नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी गणेशवाडी व खिद्रापूर मध्ये आमदार राजेंद्र पाटील येडरावकर यांच्या हस्ते नौकांचं लोकार्पण शिरो तालुक्यातील गणेशवाडी व खिद्रापूर येथे दोन नव्या नौकेचं पूजन आमदार राजेंद्र पाटील येडरावकर यांच्या हस्ते पार पडलं नदीच्या काठावर राहणाऱ्या गावांसाठी या नौका अत्यंत आवश्यक ठरणार असून भविष्यातील पूरस्थितीत ग्रामस्थांसाठी एक जीवन रक्षक साधन म्हणून ही नौका उपयोगी पडणार आहे असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी केलं गणेशवाडी व खिद्रापूरला नव्या दोन नौका मिळाव्यात यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जिल्हा परिषदेकडे शिफारस केली होती या शिफारसीनुसार या गावाला दोन नवीन नौका प्राप्त झाल्यात दरम्यान नुकतेच कनवाड गावाला सुद्धा एक नौका मंजूर झाली असून लवकरच या नौकेचा लोकार्पण सोहळा होणार असल्याचं आमदार यड्रावकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं प्रथम गणेशवाडी येथे पार पडलेल्या पूजन सोहळ्यावेळी सरपंच प्रशांत पिणे उपसरपंच जयपाल खोत गटविकास अधिकारी नारायण घोलक उपअभियंता पंचायत समिती शिरोचे बदडे ग्रामविकास अधिकारी विनायक शिवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते ग्रामपंचायत सदस्य गजानन गताडे पोलीस पाटील संदीप पिणे बाळसो बनकर सलीम कोरभू नावाडी सदाशिव आंबी धुळाप्पा आंबी तसेच सुभाष शिरगावे परशुराम गौराजे बाळासो अपिने धनपाल खोत आदी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला यानंतर खिद्रापूर इथं पार पडलेल्या समारंभातही आमदार यड्रावकर यांच्या उपस्थितीत नौकेचं पूजन करण्यात आलं यावेळी सरपंच सरिता कदम उपसरपंच पूजा पाटील गटविकास अधिकारी नारायण घोलप उप अभियंता बदडे ग्रामपंचायत सदस्य राजू सुनके इर्शाद मुजावर सरताज घालयत द्वारपाल लडगे रावसाहेब राय नाडे अणासाहेब कुरुंदवाडे हैदर मोकाशी शाहू कुलकर्णी हिदायत मुजावर आणि इतर मान्यवर उपस्थित होते दोन्ही गावातील ग्रामस्थांनी आमदार यड्रावकर यांचे आभार मानले अनेक वर्षापासून या भागात नौका सेवेची आवश्यकता होती आता पुराच्या काळात व दैनंदिन प्रवासासाठी ही नौका ग्रामस्थांना मोठा आधार ठरणार आहे आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल